टेंभू प्रकरणातील महिला व तिला पाठबळ देणाऱ्या पोलिसांची चौकशी करावी, प्रहार जनशक्ती यांच्या वतीने डीवायएसपी अमोल ठाकूर यांना निवेदन. अन्यथा प्रहार जनशक्ती करणार तीव्र आंदोलन. कराड तालुक्यातील टेंभू प्रकरणातील महिला तसेच अवैध धंद्यांना पाठबळ देणाऱ्या पोलिसांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी, असे निवेदन प्रहार जनशक्तीचे मनोज माळी यांनी डीवायएसपी अमोल ठाकूर यांना दिले आहे. अन्यथा पक्षाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही यावेळी देण्यात आला. यावेळी भानुदास डाईंगडे, प्रवीण शिंदे, भैया माळी, बंटी मोरे भाऊ, जयदीप आचार्य, संदेश नलावडे, मनीषाताई चव्हाण, निर्मलाताई राठोड आदी उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
आम्ही त्यांना कल्पना दिल्यास तिथल्या स्थानिक लोकांनी, तिथल्या प्रतिनिधी लोकांनी ते कल्पना दिल्या, तिथं अवैध धंदा चालू आहेत, तरी कुठली कारवाई नाही आहे. मग ह्याला अभय कुणाचं? आणि ती महिला एवढी मस्तीवन का झालेली आहे याच्यामध्ये? तिला कुणाचंच भय कसं राहिलं नाही? एवढा राजरोसपणे एवढ्या मोठ्या प्रमाणात सेक्स रॅकेट चालवत असेल तर तिला कुणाचं आहे अभय? याचे सखोल चौकशी माननीय डी वाय एस पी साहेबांनी करावी, यासाठी आज आम्ही निवेदन द्यायला आलो. नाही तर प्रहार जनशक्ती पक्ष याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करणार, तेवढं सांगतो. या सगळ्याचा पुरावा म्हणजे स्वतः महिला आहे, त्या महिलेच्या फोनमध्ये सगळे व्हिडिओ, ऑडिओ, सगळे पुरावे त्याच्यामध्ये. ते फक्त पोलिसांनी पोलिसांना जास्त काम करायची गरज नाही आहे, फक्त तिथले जे पुरावे ते आहेत ते गोळा करायचे, त्याच्यानुसार ते चौकशी चालू करायची. त्याच्यामधून सगळ्या जिथं पुढारी असतील, त्यांचे नातेवाईक असतील, कुठलेही मोठे किंवा पोलीस अधिकारी असतील, कोणीही असेल, त्या सगळ्याचा पर्दाफाश तिच्या मोबाईलमध्ये आहे. पोलीस जर त्यांच्या ह्याच्यावरती उतरले, आता डी वाय एस पी आम्हाला आश्वासन दिले की आम्ही ह्याच्या मुळापर्यंत जाणार आहे, त्या मुळापर्यंत जाऊन हे जे चालू आहे सगळ्यात जे काही रॅकेट आहे, एजंट आहेत किंवा महिलांचं जे शोषण झाले, त्या सगळ्यांनी जाऊन सगळ्यावरती कारवाई करणार.